नमस्कार, मी Swanand Joshi, Foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला एक झटपट होणारा पदार्थ दाखवणार आहे. सगळ्यांना भाजलेले चणे माहितीच असतील, ज्याला फुटाणे असं पण म्हणतात. तर ह्याच फुटाण्यांपासून आपण एक छोटीशी रेसिपी करणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, 5 इन्ग्रेडियंट्समध्ये होणारी रेसिपी आहे फक्त. ह्याच्यात आपण कुठल्याही तेलाचा वापर केलेला नाही आहे, कुठलीही कुकिंग प्रोसिजर नाही आहे, अगदी झटपट रेसिपी आहे. चला आपण साहित्य बघूया. तुम्ही इथे बघू शकता, मी एक पूर्ण मोठा बाउल भरून हे चणे घेतलेत. आपण हे चणे ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. मधल्या वेळेच्या छोट्याशा भुकेसाठी ही रेसिपी खूप छान आहे. यात आता आपण घालणार आहोत ओलं खोबरं. एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतलंय, ते आपण घालूया. ओलं खोबरं थोडंसं जास्त असतं ह्या रेसिपीला. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, हिरवी मिरची घेतली आहे मी इथे. आता जर तुम्ही हिरवी मिरची खात नसाल तर तुम्ही लाल तिखटही इथे वापरू शकता. इथे मी 2 बारीक हिरव्या चिरलेल्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या आपण घालूया. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्या ह्याच्यानुसार कमी जास्त, लहान मुलांसाठी करणार असाल तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. आणि थोडंसं मीठ. हे चणे मिठात भाजलेले असतात, त्यामुळे ह्याला थोडंसं मीठ असतंच, त्यामुळे मीठ थोडं जपून घालायचं, कारण बाकी फार काही इन्ग्रेडियंट्स ह्याच्यात नाही आहेत. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे ओलं खोबरं आणि चणे हे छान हाताने मिक्स करून घ्यायचे, कारण ओल्या खोबऱ्यात जो ओलावा असतो तो ह्या चण्यांना लागला पाहिजे. इथे आपलं ओलं खोबरं आणि बाकीचे इन्ग्रेडियंट्स छान मिक्स झाले आहेत. तुम्ही बघू शकता ह्या व्यवस्थित ओल्या खोबऱ्याचा ओलावा ह्याला लागलेला आहे. आता ह्याच्यात आपण सगळ्यात शेवटचे इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. थोडंसं लिंबू पिळणार आहोत आपण ह्याच्यात, याने ह्याला खूप छान चटपटीत चव येते. एक अर्ध लिंबू आपल्याला ह्याच्यात पिळायचं आहे आणि हे आपण कालवून घेऊया.
आपला हा चण्याचा चाट इथे तयार आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. मी हा बाउलमध्ये काढून घेतो.